साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते इकडे आज आपण पाहणार आहोत. तर इकडे जो पंकज आहे तो त्याच्या मित्राशी बोलत बसलेला असतो. मागून हळूच सत्या येतो आणि त्या दोघांचं बोलणं हे ऐकत असतो. तर तिकडे पंकजचं हळूच लक्ष हे मात्र मागे जातं आणि तो पाहतो की मागे त्याच्या सत्य उभे आहे. तर लगेचच तो त्याचं जे बोलणं आहे ते बदलतो आणि ते मोठमोठ्या बिझनेस डील्सबद्दल बोलायला लागतो. त्यासोबतच तो म्हणतो की आपल्याला अजून वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला हव्यात, अजून वेगवेगळ्या ज्या टपऱ्या आहेत त्या एक्सप्लोअर करायला हव्यात. हे सगळं बोलणं मात्र त्याचं खोटं असतं, पण सत्य आल्यामुळे त्याला ह्या सगळ्या बोलणीचा उलगडा करावा लागतो. आणि त्यासोबतच जसा त्याचा मित्र हा मागे वळून बघतो तसं सत्या असं बघतो आणि त्यासोबतच पंकज पण हा मागे वळून बघतो आणि बघतो की सत्या असं उभा आहे म्हणून. त्यासोबतच तिकडे असलेला जो सत्या आहे तो त्या दोघांनाही म्हणतो की काय तुम्ही दोघंजणं इथं का बसलात म्हणून. तर सत्या मात्र म्हणतो की तुम्हाला तुमचं ऑफिस नाही आहे का बसायला? त्यासोबतच तो म्हणतो की नाही, ऑफिस आहे तसं काय नाही, पण आम्हाला वेगवेगळं काम होतं, वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायच्या होत्या म्हणून आम्ही इथे आलो होतो. आमची मर्जी, आम्ही कुठेही जाऊ, तुला काय करायचं आहे? त्यासोबतच सत्या म्हणतो की तुमची मर्जी तसं काय नाही, पण तुम्हाला ऑफिसमधून शॉल वगैरे भेटले असेल ना तर तुम्ही ते घेऊन फिरायचं. तर लगेचच तो म्हणतो की नाही नाही, मला काय नको आहे शॉल वगैरे, मी निघतो आता म्हणून. तर लगेचच तिकडे असलेला जो सत्य आहे तो त्याला थांबवायचा प्रयत्न करतो आणि म्हणतो की काय चाललं आहे म्हणून. त्यासोबतच तो म्हणतो की आम्हाला वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला आवडतात म्हणूनच आम्ही इथे हे खायला आलो होतो आणि चाय प्यायला आलो होतो. मग लगेचच ते लोकं मात्र पैसे देतात आणि तिथून निघून जायचा प्रयत्न करतात. त्यातच मात्र सत्या हा मात्र पंकजला काय बोलणार असतो, लगेचच पंकज हा मात्र तिथून कल्टी घ्यायचा विचार करतो. त्यासोबतच सत्या हा मात्र त्यांच्याकडे पाहतच राहतो की नेमकं यांचं काहीतरी आहे म्हणून जे गंडलेलं आहेत. तर लगेचच सत्या त्याच्या मित्राला आणि त्याच्या भावाला बाय करतो. इथे मात्र संध्याकाळ झालेली असते. इथे मीरा ही सत्याची वाट बघत त्याच्या खोलीमध्ये बसलेली असते. तिला त्यांचा वाट बघून इतका कंटाळा आलेला असतो, कारण सत्याला खूपच उशीर झालेला असतो. लगेचच सत्या येतो आणि मात्र धूमकेतूशी बोलायला लागतो. जसा तो तिच्याशी बोलायला लागतो तसं धूमकेतू मात्र त्याच्याकडे एका पण नजरेने बघत नाही. मग लगेचच सत्याला समजून जातं की ही माझ्यावर चिडली आहे म्हणून. त्यासोबतच इकडे जो सत्या आहे तो धूमकेतूला विचारतो त्याच्या की काय झालं धूमकेतू, तू माझ्यावर चिडली आहेस का आणि कशाबद्दल चिडली आहेस तू तेच सांग तरी मला. तर लगेचच धूमकेतू जे काय कारण आहे चिडायचं ते सगळं सांगून टाकते. त्यासोबतच सत्या म्हणतो की धूमकेतू अगं असं काय करतेस, मला तुझ्यासाठीच तर काम करायचं आहे ना, आणि त्यासाठीच मी एक गोष्ट पण ठरवली आहे की येणाऱ्या दसऱ्यापर्यंत तुला मंगळसूत्र करायचं आहे, तर त्यासाठी अजून पैसे नको का, त्यासाठी खूप मेहनत करावी लागेल पैसा हवा असेल तर, आणि तेच मी करतोय. तर लगेचच सत्या हा मीराला मनवायची प्रयत्न करत असतो. मीरा काहीच केला म्हणत नाही, पण इतकं सगळ्या बोलल्यानंतर मीराच्या चेहऱ्यावरती एक छोटंसं असं स्माईल येतं. ते पाहून मात्र सत्याला प्रचंड आनंद होतो. सत्या लगेच म्हणतो की एवढं छोटं स्माईल काय करू, अजून जरा मोठं हस की. तर लगेचच सत्या हा मात्र मीराला बोलतो की प्रत्येक गोष्टमध्ये आपलाच चांगलं बघतो मी आणि आपल्या गोष्टी ह्या चांगल्या व्हाव्यात हे सुद्धा बघतो मी. तर इथे मात्र सत्या हा वेगवेगळ्या प्रकाराने तिला हसवायचा प्रयत्न करत असतो, पण मीरा काही केल्यास हसेनाशी होते, कारण तिला खूपच राग आलेला असतो आणि त्यासोबतच सत्या हा तिचा राग घालवायचा प्रयत्न करत असतो. सत्या तिला म्हणतो की धूमकेतू अगं असं करून चालणार नाही. लगेचच सत्या जो आहे तो धूमकेतूला तिच्याजवळ ओढतो आणि तिच्याजवळ ओढून तिला तिच्या मिठीत घेतो. त्यासोबतच ती मात्र त्याच्या मिठीमध्ये जाते आणि ते दोघं एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून पाहतच असतात. त्यांचा इतका छान असा रोमॅन्टिक मुमेंट चालू असतो की त्यांना कोणीही डिस्टर्ब करायला नको असतं. त्यासोबतच इकडे जी धूमकेतू आहे ती मात्र सत्याला म्हणते की अहो सोडा ना. तर सत्या म्हणतो की माझी स्वतःचीच बायको आहे, मी का सोडू म्हणून. तर लगेचच जो आहे सत्या तो तिला म्हणतो की हे बघा मला काहीच नको आहे, मला फक्त तू पाहिजे धूमकेतू. त्यासोबतच धूमकेतू खोटं बोलते की अहो आजी आली म्हणून, आणि लगेचच सत्या हा मात्र तिच्यापासून लांब जातो आणि लगेचच तो प्रचंड घाबरलेला असतो. इथे मात्र ती हसू लागते आणि त्यासोबतच ती म्हणते की मी आधी तुम्हाला सोडा सोडा म्हटलं होतं तेव्हा तुम्ही सोडलं होतं का, आणि अचानकच आता आजीचं नाव घेतलं तर लगेचच सोडलात म्हणून, किती घाबरगुंडे आहात, सतत आजीला घाबरता तुम्ही, असं सगळं मात्र मीरा ही सत्याला म्हणत असते. त्यासोबतच सत्याला मीरा जे काय म्हणते ते थोडं थोडं तरी पटू लागतं, कारण तो सांगत असतो की हो आजीला मी थोडं तरी घाबरतो. त्यासोबतच मीराला तो सांगतो चल मला जेवायला दे आता, कारण उद्या माझं एक खूप महत्त्वाचं भाडं आहे म्हणून. त्यासोबतच सत्या हे मात्र मीराला सांगतो. मीरा मात्र हसत हसत ही आतमध्ये निघून जाते आणि त्यासोबतच त्याला सांगते की हो मी वाढते जेवायला, तुम्ही या.
त्यासोबतच सत्या हो म्हणतो आणि म्हणतो की हो तू पुढे हो, मी आलोच म्हणून. त्यासोबतच मीरा म्हणते की ठीक आहे चालेल, या लवकर, नाहीतर खूप उशीर व्हायचा. सत्याला लवकर जायचं असतं, त्याला भाडी असतात, म्हणूनच तो लवकरच जेवायला जात असतो. इथे मात्र मीरा त्याला म्हणते, पण एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की मला तुमचा खूप जास्त अभिमान वाटतो. माझा नवरा इतका चांगला आहे की मी आता कोणाला सांगू असं भीती वाटते मला, कारण कोणालाची तरी नजर लागेल तिकडे. इकडे सत्याचं दुसऱ्या दिवशी तो भाड्यासाठी येतो, तर जसं तो गाडी चालवत असतो तशी त्याची झोप मात्र रात्रीची पूर्ण झालेली नसते. तो लगेचच येतो आणि त्याला त्याचे डोक्यामध्ये झोप असते आणि तो झोपू लागतो. त्याला मध्ये मध्ये कसं तरी होतं, तो पाणी पितो तरी त्याची झोप काय जात नाही. इतक्यातच मात्र इथे मीरा ही झोपलेली असते. अचानकच ती उठते आणि मात्र ती पाहते की हे तर खोलीमध्ये नाही आहेत, हे सकाळी सकाळी गेले वाटतं. म्हणूनच ती त्यांना लगेचच कुठलाही विचार न करता कॉल लावायला जाते. इथे मात्र सत्या हा गाडी चालवत चालवत झोपणारच होता. इतक्यातच मात्र त्याला धूमकेतूचा कॉल येतो. धूमकेतू ही मात्र त्याला एकदम करेक्ट टाईमवरती कॉल करते आणि त्यासोबतच सत्या हा मात्र एकदमच एक डुलकी काढणारच असतो की त्याचा डोळा लागणारच असतो. तितक्यातच जसं फोनची जी घंटी वाजते त्यासोबतच त्याचं डोळे हे उघडतात. त्यासोबतच तो एका खूप मोठ्या अशा ॲक्सिडेंटमधून वाचलेला असतो. इथे मात्र सत्या ह्याला झोप लागलेली असते हे त्याला जाणवतं आणि त्यासोबतच तो एकदमच फ्रेश माइंड होतो. तर लगेचच इथे मात्र धूमकेतूचा कॉल येतोय हे मात्र त्याला दिसत असतं, पण सत्या काही केला तो कॉल उचलणार. अचानकच तो गाडी हा बाजूला लावतो आणि लगेचच त्याला धूमकेतूचा कॉल येतोय हे पाहतो, पण आधी उचलत नाही. लगेचच तो बाहेर जातो, तो त्याचा चेहरा हा धुवून काढतो पाण्याने आणि लगेचच मग तो आतमध्ये येऊन बसतो आणि त्याला फोन आलेला असतो तर तरीसुद्धा तो फोन काही घेत नाही. लगेचच तो बाहेर येतो आणि बाहेर पाहतो आणि म्हणतो की बरं झालं की मी उठलो म्हणून, नाहीतर मला इतकी बेकार अशी डुलकी लागलेली की कोणाचाही जीव गेला असता. मी कसा गाडी चालवत होतो हे तर मला पण माहीत नव्हतं, पण बरं झालं देवाच्या कृपेने वाचलो मी म्हणून. तर इथे मात्र दुसरीकडे घरामध्ये इकडे जी निरूपा आहे ती सतत मीराबद्दल वेगवेगळ्या गोष्टी सांगत होती की हिने काहीच केलं नाही आहे, घरातली कामं करायला नको तिला, एक पण घरातलं काम करून गेली नाही आहे, सगळे कामं हे माझ्या बोकंडी पडलेत, सगळे कामं हे मीच करायचे का, असं सगळं मात्र ती सुधावरला सांगत होते, म्हणजेच बाबांना सांगत होते. तर लगेचच बाबा म्हणतात की त्या मुलीचं पण आता काम आहे, ती पण आता कामावर जाते, तिचं काम सोडून तिने हे सगळे कामं करत बसायचे का, तू तर घरात असती ना, तू तुझ्या वेगवेगळ्या कामं करत राहा, म्हणजे तुला पण सवय होईल आणि सगळ्यांनाच कामाची सवय होईल आणि घरात कुणी आजारीच पडणार नाही. त्यासोबतच इथे मात्र सगळेजण मात्र टेन्शनमध्ये असतात की आता काय करायचं म्हणून. तर इथे दुकानात मीरा ही फुलं विकत असते. इतक्यातच तिची सासू तिकडे आलेली असते. त्यासोबतच ती तिला इकडे ये म्हणून बोलवते. तर ती फुलं विकत असते. ती फुलं विकता विकता तिच्या सासूला म्हणते की हो जरा 5 मिनटं थांबा, आले, ह्या ताई गेल्या की. तर इथे मात्र निरूपा इतकं टेन्शनमध्ये असते की ती रात्र झाल्या तरी तिथून हलनाशी होते. लगेचच ती आवाज देते, पण मात्र मीरा येत नाही म्हणून लगेचच निरूपा ही तिच्या दुकानमध्ये घुसते. ती तिच्या दुकानमध्ये घुसते आणि त्यासोबतच त्या बाईसमोर तिला बोलू लागते की काय गं, तुला मी किती आवाज घातले, तू एका पण आवाजावरती आली नाहीस, एवढं काय करत होतीस. तर तिथे मात्र जी बाई आहे ती तिला विचारत होती की ह्या बाई कोण म्हणून. तर लगेचच ती सांगत होती की ह्या बाई माझ्या सासूबाई आहेत म्हणून. तर लगेचच निरूपा ही मात्र चिडते आणि काहीही करेल अशा भावात असते. त्यासोबतच ती लगेचच त्यांच्या खोलीमध्ये फ्लावरच्या दुकानामध्ये जाते आणि त्यांना म्हणते की काय गं, मी कधीपासून तुला आवाज देते, तुला ऐकू येत नाही आहे का? तर लगेचच ती बाई जी आहे ती त्यांना विचारते की अहो काय करताय तुम्ही, असं का बोलताय त्यांच्याशी? तर लगेचच ती त्यांच्याशी हळू आवाजात बोलते की अहो इतके वेळ झाला आहे, हिला मी आवाज देते, अजिबातच येत नाही, घरात एवढी कामं पडली आहे, ती कामं करायची का इथं येऊन बसायचं, मला हेच सांगा बरं तुम्ही. आणि त्यासोबतच निरूपाही मात्र तिला चल घरी म्हणून असं सांगते. लगेचच जी मीरा आहे ती त्या बाईचे जे काय तिला फुलं हवे असतात ते सगळं तिला देते, तिच्याकडून पेमेंट घेते आणि लगेचच त्या बाईला बाय बाय असं करते. इथे मात्र निरूपा ही मात्र चिडलेली असते, कारण तिला खूप भूक लागलेली असते. त्यासोबतच घरात मात्र काहीच नसतं. ते निरूपा लगेचच तिला म्हणते की काय गं, घरातली कुठलं पण काम नाही करून आलीस तू म्हणून. त्यासोबतच लगेचच निरूपाही मात्र म्हणते की चल ना घरी लवकर, घरात खूप कामं पडलेली आहेत. त्यासोबतच मीराही सांगते की अहो पण मी राग केला होता. तर लगेचच ती म्हणते मग कोणी केला परत साफ, मला माहिती नाही, तू घरात ये आणि ते साफ करून टाक. असं म्हणून मात्र जेव्हा ती तिथे जाते आणि सगळ्या गोष्टीच्या पाय पायाशी जाते. इथे मात्र निरूपा आणि मीरा ह्या घरी आलेल्या असतात आणि त्यासोबतच मीरा ही मात्र निरूपाला चहा वगैरे देते, सगळ्या गोष्टी देते आणि लगेचच निरूपा ही मात्र तिला म्हणते की आता चहा दिलाच आहेस तर जा आणि पूर्ण घर हे साफ करून टाक. सगळ्या गोष्टी मात्र तिला सांगत असते आणि त्यासोबतच तिला आवडत नाही की तिला आता काम सांगितलं आहे म्हणून, कारण तिला आता नोकरी करायची आहे, काम करायचं आहे. पण निरूपा हे काही केल्यास होऊन देणार नाही, हे तर मात्र खरं आहे. कारण तिला सगळ्या सुनांना हे बाहेर जाऊन द्यायचं आहे, पण फक्त आणि फक्त मीराला बाहेर जाऊन द्यायचं नाही आहे ते. तर इथे मात्र ह्या ज्या मीराचा आहे तो अपमान होतो. तिला सांगते की आपल्याला पुलाव करायचा आहे, तर तू पुलावसाठी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या साईडला काढून ठेव आणि कामं कर, कामं केलीस तर तुला जायला भेटेल. तर इथे मात्र ही जी आहे मीरा ती किचनमध्ये जाते आणि किचनमध्ये गेल्यावरती विचार करू लागते की असं मला काय करता येईल ज्याने घरातली पण कामं होतील आणि त्याचबरोबर बाहेर जी फुलावरची दुकानाची पण कामं होतील. जर मी इथे नसले तर तिथे दुकानावरती कोण थांबेल आणि त्यासोबतच तिकडे जर कोणी गिऱ्हाईक आलं तर त्याला कोण अटेंड करेल. तर लगेचच मीरा ही जी आहे ती काहीतरी आयडिया लावते आणि मात्र लगेचच तिला ती आयडिया सुचते. आणि त्यासोबतच इथे बाजूला जो सत्य आहे तो मात्र सगळ्याकडं गाडी चालवत असतो, वेगवेगळ्या लांब लांबचे भाडं घेत असतो, कारण त्याला काही केल्यास त्याच्या धूमकेतूसाठी त्याला मंगळसूत्र हे करायचंच असतं. त्याला वेगवेगळे भाडी भेटतात आणि त्यासोबतच पैसे पण भेटतात आणि त्याला खूप छान वाटतं की जेव्हा त्याला पैसे भेटतात. इथे मात्र जी मीरा आहे ती तिचं सगळं काम जे आहे ते त्या फुलांच्या तिच्या दुकानात घेऊन येते. त्यासोबतच तिथे कस्टमर आल्यास ती कस्टमरला त्याचे प्राईस सांगते, ते जे जे काय आहे ते सांगते आणि त्यासोबतच घरचं काम पण करत असते. त्यासोबतच इथे दोघांचीही कामं सफल होतात. इथे मात्र सत्या विचार करतो की आता मला धूमकेतूसाठी मंगळसूत्र घ्यायचं आहे, तर आता किती पैसे बाकी आहेत ते बघतो. तर इथे मात्र तो त्याचे पैसे मोजतो आणि विचार करतो की अजून पण 20,000 बाकी आहे, राहू दे, आता मी अजून खूप मेहनत करील, इतकी मेहनत करील मी की धूमकेतूसाठी माझ्या मी मंगळसूत्र घेऊन राहणारच. आणि तोच ते सगळं म्हणतो. इथे मात्र दुसरीकडे धूमकेतू ही दुकानात एकटी असते, तर तिकडे तो जो माणूस आहे तो पाहतो आणि तो तिच्याकडे परत वाईट अशा नजरेने पाहत असतो. तिथे मात्र तो म्हणतो की ती आता दुकानात एकटी आहे, आपल्याला जायला पाहिजे म्हणून. तर लगेचच तो म्हणतो की हो चल ना, तुला कोणी थांबवलं आहे, जाऊया म्हणून. त्यासोबतच तिथे जो सत्य आहे तो मात्र त्याला काल सगळ्या गोष्टी ह्या ह्याच्याबद्दल सांगितलेल्या असतात मीराने, तरीसुद्धा हा जो माणूस आहे तो मीराच्या बद्दल काही काही आणि खूप वेगवेगळ्या गोष्टी या घाणघाण बोलत असतो त्याच्या मित्राशी. तो लगेच म्हणतो की आता हिच्या दुकानात घुसायलाच हवं, नाहीतर मला काही दुसरा मार्ग सापडत नाही आहे. तर लगेचच तो त्याचा जो चहा आहे तो संपवतो आणि तो त्या दुकानात घुसायला जातो. तिथे मीरा ही मात्र एकटीच असते आणि त्यासोबतच दुसरा कोणी ग्राहक पण नसतो की जो त्याच्यासोबत असेल म्हणून, पण ती एकटी असते तर तो त्या गोष्टीचा जे आहे तो फायदा उचलतो. तिकडची जी ग्राहक असते ती फुलं घेऊन जशी निघून जाते तसं लगेचच तो त्या फुलांच्या दुकानामध्ये घुसतो आणि जसा तो त्या फुलांच्या दुकानामध्ये घुसतो तसं तो मीराकडे खूप घाण अशा नजरेने पाहू लागतो. त्यासोबतच खूपच घाण असं काहीतरी विचित्र विचित्र बोलत राहतो आणि म्हणतो की हे फुल नको आहे मला, कारण मला हे फुल आवडलं आहे, असं तो मीराकडे पाहून बोलत असतो. मीराला प्रचंड विचित्र वाटतं आणि त्यासोबतच तिला म्हणतो की अहो असं काय करताय, सगळ्या गोष्टी तर ह्या तुमच्या आमच्यासाठीच आहेत ना, म्हणजे ह्या फुलाच्या वगैरे. तर ही जी धूमकेतू आहे ती मात्र खूपच रागवते. ती त्याला म्हणते की हे बघा, तुम्हाला जर काय घ्यायचं असेल तर घ्या, नाहीतर इथून निघून जा, नाहीतर इकडच्या सगळ्या गोष्टींची आहे ती नासोडी करू नका, नाहीतर मग मी खरंच कंप्लेंट करेल तुमच्याबद्दलची. तर तो माणूस आहे तो तिच्यावरती चिडतो आणि तिला म्हणतो की अहो असं काय बोलताय, जरा प्रेमाने बोले माझ्याशी. आणि त्यासोबतच मीरा ही मात्र प्रचंड त्याच्यावरती चिडलेली असते आणि त्यासोबतच ती म्हणते की आता मला तुमचं जे आहे ते काही ना काहीतरी करावंच लागेल. जर तुम्हाला फुलं घ्यायची असतील तर फुले घ्या आणि लगेचच फुले घेऊन इकडून निघून जावा, माझ्या दुकानाची वाट लावू नका, नाहीतर मी बघा काय करेन ते. त्यासोबत मात्र ती ह्या सगळ्या गोष्टी त्या दोघांना सांगत असते, पण ते दोघं काहीही केल्यास ऐकत नाही. ते वेगवेगळ्या विचविचित्र प्रकाराने तिच्याशी बोलायचा प्रयत्नच करत असतात, घाण नजरेने तिच्याकडे पाहत असतात आणि तिच्या जवळजवळ जायचा प्रयत्न करत असतात. आणि त्यासोबतच मीराला खूपच घाण वाटत असते. त्यासोबतच ती काहीही विचार न करता त्यांना म्हणते की हे बघा, तुम्ही लांब व्हा, नाहीतर मी खरंच काहीतरी करून टाकेल. आणि त्यासोबतच ती हे सगळं काय म्हणत असते आणि तिला आठवतं की तिला सत्याला कॉल लावायचा आहे म्हणून. तर ती त्यासोबतच आजचा भाग हा इथे संपतो.